आपण आवाज, आवाज प्रबोधनामुळे डॉल्बीमुक्त मोहरम शक्य पोलीस उपाधीक्षक शक प्रनिल गिल्डा यांचे प्रतिपादन हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सण डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरसुदार समिती आणि खादिम जमातीने कौतुकास्पद पुढाकार घेतल्याने यंदाचा मोहरम शंभर टक्के डॉल्बीमुक्त झाला प्रबोधनातून चांगले उपक्रम राबवले जाऊ शकतात याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिर्जेचा मुक्त मोहरम आहे असे प्रतिपादन पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा यांनी केले गेल्या काही वर्षात सण उत्सव मिरवणुकांमध्ये डॉल्बीचा दंडनाट करण्याचे फॅड वाढत आहे कर्ण कर्कश आवाजातील डॉल्बीमुळे वृद्ध मुले, मुले महिलांसह आता तरुण वर्गालाही डॉल्बीचा आवाज नकोसा झाला आहे डॉल्बीच्या आवाजावर निर्बंध असताना नियम धाब्यावर बसून डॉल्बी वाजविला जातो मिरवणुकीत असणाऱ्या प्रखर रंगबिरंगी विद्युत रोषणाईमुळे लेझरमुळे वृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यावर गंभीर इजा होत आहेत छातीत धडकी भरणाऱ्या डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाज जीव घेना ठरत आहे मुस्लिम बांधवांचा दुःखाचा सण समजला जाणाऱ्या मोहरममध्ये सुद्धा डॉल्बीचा शिरकाव झाल्याने समाजातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात होत्या म्हणून यंदाचा मोहरम डॉल्बीमुक्त होण्यासाठी मिरज सुधार समिती आणि खादीम जमातीने पुढाकार घेत मंडळाचे प्रबोधन केले तसेच पोलीस प्रशासनाने डॉल्बीबाबत कडक भूमिका स्वीकारल्याने यंदाचा मोहरम डॉल्बीमुक्त संपन्न झाला म्हणून मिरज सुधार समितीच्या वतीने पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला यावेळी खादिम जमातीचे असगर शरीक मसलत निहाल शरीख मसलत मिरसुदा सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काची अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेसी उपाध्यक्ष नरेश सातपुते राकेश तामगावे शाहिद पीरजादे राजेंद्र झेंडे श्रीकांत महाजन संतोष जेडगे अभिजित दाणेकर सौ गीतांजली पाटील सौ सुनीता कोकाटे सलीम खतीब वसीम सय्यद रवींद्र बनसोडे गुरुराज परदेसी आदी उपस्थित होते आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री मोहरम सन दोन हजार चोवीस हा मुक्त करण्याचा निर्णय दरगा खातीम जमातने आवाहन केल्यानंतर त्याला प्रतिसाद म्हणून मिरज शहर सुधार समितीने जो पाठिंबा देऊन लोकांमध्ये दे प्रबोधन केलं आणि सर्व या ठिकाणी मोहरम मंडळाची लोकं असतील किंवा पोलीस प्रशासन असेल महानगरपालिका प्रशासन असेल आणि मिरजेतील विविध संघटना सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जो दरगा खातीम जमातची मुक्तीचा जो निर्णय होता त्याला पाठिंबा देऊन ही बा काम यशस्वी करायचं आणि डॉल्बीमुक्तच मोहरम साजरा करायचं याच्यासाठी प्रयत्न केलं त्याबद्दल सर्वांचं मी या ठिकाणी दरागा खादिम तर्फे सर्वप्रथम आभार मानतो या ठिकाणी या कामाला मिरज शहर पोलीस स्टेशनचे पी आय असतील डी वायस पी गिंडासाहेब असतील वाहतूक साहेब शाखेचे गिंडे साहेब असतील सर्व या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारीसुद्धा एक चांगली भूमिका या ठिकाणी पार पाडली आणि मुक्तीसाठी प्रयत्न केलं मदत केली म्हणून आज मिरज शहर सुधार समितीतर्फे या सर्व अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान्य चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलेला आहे भविष्यकाळामध्ये अशाच सर्व सामाजिक संघटना असेल मिरज सुधार समिती असेल आणि पोलीस प्रशासन एकत्रित येऊन जो काही समाजासाठी चांगले निर्णय घेतील त्यात यशस्वी होण्यासाठी सर्व एकत्रित येऊन काम करतील अशी अपेक्षा करतो पुन्हा एकदा दर्गाखातीन जमातर्फे मिरज सुधार समितीचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो असं सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं आणि जे धार्मिक कार्यक्रम इथून पुढं धार्मिक पद्धतीने साजरा होतील अशी मी या ठिकाणी गवाई देते अशा स्पष्ट बेहलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सब्स्क्राइब करा